बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार. राज्यातील तरुणांसाठी पोलीस दलात नोकरी करण्याची फार मोठी संधी उपलब्ध झाली असून अनेक युवकांची पोलीस होण्याचे स्वप्न आता साकार होणार आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार महायुती सरकारने आता राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची पोलिसांची भरती करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. त्यामुळे राज्यातील बेरोजगार युवकांना नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. पोलीस दलावरील वाढता कामाचा ताण आणि मनुष्यबळाची कमी दूर करण्यासाठी गृहमंत्री फडणवीस यांनी हा निर्णय घेतला होता. राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झाला आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले. सरकारच्या या निर्णयाने पोलीस दलातील नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील अनेक तरुणांना पोलीस दलात काम करण्याची संधी प्राप्त झाली असून ग्रामीण भागातील युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली असून त्यातून प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी प्राप्त झाली आहे. कुटुंबाच्या करता तरुण हा पोलीस दलात भरती झाल्याने अनेक नोकरीची संधी प्राप्त झाल्याने आणि कुटुंबांना यामुळे फार मोठा आधार प्राप्त झाला आहे. महायुती सरकारच्या आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या निर्णयाचे युवकांकडून व त्यांच्या कुटुंबांकडून स्वागत केले असून या सर्व परिवाराची त्यांचे आभार व्यक्त केले आहे. Nirbhid Vichar News.